जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. छेडे छेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगोद्धारासाठी, जगोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून. सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता, सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता, सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता, सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता, सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता, सकल कार्य सिद्ध करता, सकल दुःख हरता, श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः.
स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन आणि रेखाताईंना नमस्कार करून मी आजचं प्रबोधन सुरू करत आहे. प्रबोधन म्हणता येणार नाही, कारण अचानकपणे मला तुम्ही प्रबोधन करता का म्हटल्यानंतर मी हो म्हणून सांगितलं. काहीच तयारी नाही अचानकपणे, तरीही ठीक आहे. काय माझ्या पद्धतीने थोडंसं तोडक्या मोडक्या भाषेमध्ये मी थोडीशी माहिती सांगते. तर परवाच्या एका प्रबोधनामध्ये रेखाताईंनी असं सांगितलेलं होतं की प्रबोधन म्हणजे नक्की काय आहे, तर ज्यातून आपल्याला बोध मिळतो, ज्यातून आपल्याला उपदेश होतो, अशा काही गोष्टी म्हणजे प्रबोधन. आणि अशीच एक मी गोष्ट सांगणार आहे आज, गोष्टीतून प्रबोधन देणार आहे, सांगणार आहे. तर असा एक राजा होता आणि राजाचं राज्य छान चालू होतं, सगळी प्रजा त्याची सुखी समाधानी होती. राजाला 4 राण्या होत्या. पहिल्या राणी खूप सुंदर होती, तिची खूप सुंदर होती. त्यामुळं तो राजा इतका सुंदर राणी असल्यामुळं त्याच्यावरती सारखा तिच्याकडे बघतच बसायचा. दुसरी राणी त्याच्यापेक्षा सुंदर होती, म्हणून दुसऱ्या राणीवर खूप प्रेम करायचा. तिसरी राणी त्याहून सुंदर होती, जिकडं जाईल तिकडं आपण त्या राणीला घेऊन जायचं. आणि चौथी राणी सुंदर होती, पण त्या सुंदरतेच्या नजरेतून राजानं कधी त्या राणीकडे पाहिलंच नाही. त्यामुळे त्या राजाच्या प्रेमापासून ती राणी वंचित राहिलेली होती. छान राजाचं राज्य चालू होतं, 4 राण्या होत्या, 4 राण्यांच्या वरती भरभरून प्रेम, त्यांना काही कुठल्या गोष्टीनं कमी नाही. पहिल्या राणीला जास्त प्रेम असल्यामुळं तिला कपडा लत्ता सोनं नाणं दाग दागिना सगळं काही तिला भरभरून दिलं. दुसरी राणी जी होती तिच्यावरती प्रेमाचा एवढा वर्षाव एवढा वर्षाव केला. तिसऱ्या राणीला ती फार लाडकी असल्यामुळं जिकडं जाईल तिकडं घेऊन फिरला. चौथी राणी मात्र या सगळ्यापासून बाजूला झाली, वेगळी राहिली.
झालं राजाचं राज्य छानपैकी झालं. राज्य वाढत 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 गेलं, दिवसामागून दिवस गेले. राजा पण तरुणपणाचं म्हातारपण आलं राजाला पण. राजा म्हातारा झाला. मरणासन अवस्थेमध्ये राजा आल्यानंतर मग मात्र राजाला होईना कुणाच्या तरी आधाराची, कुणाच्या तरी गरज वाटायला लागली राजाला. आणि मग पहिल्या राणीला म्हणाला, अगं इतकं तुझ्यावरती मी माया केली, तुझ्यावरती प्रेम केलं, सारखं तुझ्याकडं बघत बसलो, माझ्या या मरणासन अवस्थेमध्ये तू माझ्याबरोबर येशील का गं? आता माझी मृत्यूची वेळ जवळ आलेली आहे, मृत्यू समय जवळ आलेला आहे, तू माझ्याबरोबर येणार का? ती काय उत्तर दिली असेल? नाही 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 नाही, तू इथून निघून गेला, आत्मा निघून गेला की मी इथंच राहणार आहे. दुसरी बायको म्हणाली, तिला विचारलं, वाईट वाटलं राजाला, मी हिला इतकं छान प्रेम दिलं, माया दिली, धन दौलत दिली, पैसा अडका दिला आणि ही नाही म्हणाली मला यायला. दुसरीला विचारलं, तू काय करशील, येशील का माझ्या बरोबर? ती म्हणाली, येईन, पण मी कुठंपर्यंत येईन? मी स्मशानभूमीपर्यंत येईन, मी तिथून पुढं तुमचा तुमचा प्रवास तुम्ही करायचा आहे, मी स्मशानभूमीपर्यंत येईन. राजा म्हटलं, काही अर्थ नाही या जीवनामध्ये, एवढं आपण केलं, सगळं इथंच सगळं संपलं. तिसऱ्या राणीला विचारलं, तुझं काय मत आहे, तू येशील का माझ्यासोबत? तिसरी राणी म्हणाली, तुझ्या या देहातून आत्मा नावाची पुडी निघून गेल्यानंतर त्याच वेळी मी दुसऱ्या बरोबर जाणार, त्याच वेळी मी दुसऱ्या बरोबर जाणार. अरे बापरे, राजाला इतकं आजारी असताना सुद्धा दरदरून घाम फुटला. काय या बायकांच्यावरती मी प्रेम केलं, काय ह्या राण्या आणि ह्या अशा. चौथीला विचारायचं धाडसच राजाचं झालं नाही, का तर आयुष्यभर आपण तिला काही दिलंच नाही. म्हणून मग चौथी ती होऊन जवळ आली, राजाच्या ती होऊन जवळ आली आणि ती म्हणाली, महाराज तुम्हाला पश्चाताप होत असेल पण होऊ देऊ नका, कारण 1 2 3 तिघींनी जरी तुमच्यासोबत यायला नकार दिला असेल, तुम्ही कुठेही जा, स्वर्गात जा, नरकात जा किंवा इतर कुठल्या लोकांच्या मध्ये जर देवाने तुम्हाला पाठवलं तर हिथं तुमची जशी सेवा केलेली आहे तशीच मी मरणानंतर सुद्धा तुमची सेवा करेन. राजाला आश्चर्य वाटलं, काय प्रकार आहे हा, असं का बरं, काय झालं असेल?
राजा शांतपणे विचार केला. तो राजा म्हणजे कोण आहे हो? अहो दुसरं तिसरं कोणी नाही, राजा म्हणजे आपण स्वतः आहे, आपण स्वतः आहे. पहिली राणी कोण आहे? हे आपलं देह म्हणजे पहिली राणी आहे. आपण तिला धन दौलत पैसा अडका दाग दागिने छान अलंकार घालून सजवलं, तो हा देह आपला. काय म्हटला तो? तुझा आत्मा निघून गेला की मी इथंच राहणार आहे, मी येणार नाही तुझ्या बरोबर. दुसरी राणी कोण आहे? स्मशानभूमीपर्यंत येणारी. आपले मुलं बाळ आप्त मित्र सगळे सोयरे हे स्मशानभूमीपर्यंत येतात, तिथून पुढं कुणीही आपल्या बरोबर येत नाही. तिसरी राणी कोण आहे? पैसा अडका धन दौलत, आत्मा निघून गेला, शरीर जागेवर राहिलं, त्या धनासाठी मागं भांडणं सुरू होत असतात, ते दुसरं कोणालाही जात असतं ते धन. आणि चौथी राणी कोण आहे? तर आपण आयुष्यभर केलेलं जे पुण्यकर्म आहे ती म्हणजे चौथी राणी आहे. आणि म्हणूनच आयुष्यभर आपण पुण्यकर्म करूया, पुण्याचा मार्ग स्वीकारूया, पुण्यानं जे काय होईल ते करूया. आणि स्वामी समर्थांनी आपल्याला या ह्याच्यामध्ये पुण्याच्या मार्गामध्ये आणलेलंच आहे आणि असंच आपण पुण्यकर्म करूया आणि चौथ्या राणीप्रमाणे आपलं पुण्यकर्म बरोबर घेऊन आपण आपला हा काल आहे तो परिपूर्ण करूया. आणि म्हणूनच म्हणतात स्वामी महाराज की अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.